awazkasmadecha. Baglan तालुक्यातील साल्हेर किल्ले इथं कर्मवीर आबासाहेब तथा ना म सोनवणे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सटाणा यांच्या माध्यमातून नुकतंच युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेले किल्ले साल्हेर इथं दुर्गवीर प्रतिष्ठान व Rotaract Club of Satana Baglan Pride यांच्या सहकार्यानं वृक्षारोपण व संवर्धन मोहीम राबवण्यात आली होती. जागतिक वारसा यादीत किल्ले साल्हेर समाविष्ट झाल्यानं किल्ल्यावर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. किल्ल्यावरील घाण कचरा साफ केला गेला. सरदार सूर्याजीराव काकडे यांच्या समाधीजवळ पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. वन विभागाच्या मदतीनं विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केले. महाविद्यालयाचे निकम सर यांनी यावेळी किल्ल्याच्या इतिहासाची आठवण करून देत लढाईचं महत्त्व सांगितले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, दुर्गवीर प्रतिष्ठानचे सदस्य, रोट्रॅक्ट क्लबचे सदस्य, वन विभाग साल्हेरचे अधिकारी, सह्याद्री प्रतिष्ठानचे सदस्य व महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं मोहिमेत सहभागी झाले होते.